माझं नाव सायली आहे आणि ही कथा आहे माझ्या आयुष्यातील त्या दिवसाची, जे दिवस मी कधीच विसरू शकत नाही. तुम्हाला माहीत आहे का, काही लोक भेटतात आणि आपलं आयुष्य बदलून टाकतात, पण काही जण आपलं आयुष्य सोडून जातात समाजाच्या प्रेमासाठी. त्या दिवशी पाऊस जोरात पडत होता. मी उशिरा कॉलेजला पोहोचले होते. क्लासमध्ये शिरताना बूट ओले झाले होते, केसांमधून पाणी टिपकत होते. मी हळूच बॅग ठेवली आणि तिथे मागच्या बाकावर तो बसला होता, अभिजित. त्याचे डोळे मोठे आणि हसत, अगदी खट्याळ पण गोड. तो हसत पेन पुढे करतो. अभिजित, "हे घे, तुझं पेन नाही ना, माझं वापर." मी थोड्या लाजत, "thank you." त्या क्षणी मला कळलं नव्हतं, हा मोठा क्षण माझ्या आयुष्याचा सुरुवातीचा पान ठरणार आहे. आम्ही एकत्र लायब्ररीत बसायचो, कॅन्टीनमध्ये वडापाव शेअर, संध्याकाळी स्टेशनवर एकत्र ट्रेनची वाट बघायचो. तो माझ्यासाठी चहा आणायचा आणि मी त्याच्या नोट कॉपी करायचे. एकदा कॉलेज टूरला गेलो. समुद्रकिनाऱ्यावर बसून सूर्यास्त बघत होतो. तो अचानक विचारतो, अभिजित, "सायली, जर तुला आयुष्यभर फक्त एकच गोष्ट मिळाली तर?" मी हसत, "तुझ्यासोबत असा सूर्यास्त बघणं." त्याने काही बोलला नाही, फक्त माझा हात घट्ट धरला. तो स्पर्श आजही लक्षात आहे. शिक्षण संपलं, दोघेही नोकरीत गेलो, वेगळ्या शहरात. फोन, मेसेज, व्हिडिओ कॉल असंच नातं टिकवलं. पण हळूहळू मला जाणवू लागलं, आता पुढे पाऊल टाकायची वेळ आली आहे. मी धैर्य करून बाबांशी बोलले. मी, "बाबा, मी कोणावर प्रेम करते." अभिजित, "तो आपल्याच समाजातला आहे. मला त्याच्याशी लग्न करायचं आहे." बाबा शांतपणे, "सायली, मला माहीत आहे तू मोठी झाली आहेस, पण समाज काय म्हणेल याचाही विचार करावा लागतो." मी, "पण बाबा, तो आपल्याच समाजातला आहे ना?" बाबा, "समाज म्हणजे फक्त जात, धर्म नाही. लोक काय बोलतील, आपली प्रगती काय राहील, हेही बघावं लागतं." त्या क्षणी मला जाणवलं, माझ्या बाबांच्या मनात माझ्या आनंदापेक्षा समाजाचं मत जास्त आहे.
काही दिवसांनी मला कळलं, बाबांनी माझं लग्न ठरवलं आहे. तो मुलगा चांगला होता, नोकरीत होता, पण माझ्या मनात अभिजीतच होता. मी अभिजीतला भेटले. मी, डोळ्यात पाणी, आपल्याला आता वेगळं व्हावं लागेल. अभिजीत शांत पण डोळ्यात वेदना, सायली, तुझ्या घरच्यांचा आनंद तुझ्यासाठी महत्त्वाचा आहे. मला माहीत आहे. मी तुझ्यासाठी मागे हटतो. मी, पण माझा आनंद कुठे आहे अभिजीत? अभिजीत, कधी कधी आपलं प्रेम आपल्यासाठी नसतं, ते फक्त आठवणीसाठी असतं. लग्नाच्या दिवसाची सगळी गोंधळ, नातेवाईक, हसा, पण माझ्या मनात फक्त पोकळी होती. वरात निघायच्या आधी मी बाबांना घट्ट मिठी मारली. बाबा, बेटा, तू माझ्यापेक्षा त्याच्यावर जास्त प्रेम करत होतीस का? मी म्हटली रडत, नाही बाबा, मी तुमच्यावरच जास्त प्रेम करत होते. पण तुम्ही माझ्यापेक्षा समाजावर जास्त प्रेम केलंत. बाबा गप्प, डोळ्यात पाणी. वरात निघाल्यावर मी डोलीत बसले होते आणि बाबा माझ्या बाजूला उभे होते, डोळ्यांनी पण निरोप देत होते. तेव्हाच माझा लहान भाऊ हळूच त्यांच्या कानात म्हणाला, बाबा, ताईच्या डोळ्यात आनंद नाही दिसत. ती हसतेय पण मनातून नाही. बाबांनी काही बोललं नाही, पण त्याचे त्यांचे हात थरथर कापू लागले. गाडी सुटली आणि त्याक्षणी बाबांच्या डोळ्यातून दोन थेंब पाणी गळालं. ते स्वतःशीच पुटपुटले, बाबा, सायली, कदाचित तू बरोबर होतीस. मी समाजासाठी तुझा आनंद हरवलो आणि आता आयुष्यभर हा पाप माझ्या हृदयावर राहील. रात्री सगळे निघून गेल्यावर भाऊ शांतपणे बाबांच्या जवळ बसला आणि हळूच आवाजात म्हणाला, बाबा, समाज उद्या विसरेल, पण ताईचं आयुष्य तुम्ही बदलून टाकलत. बाबा डोळे पुसत, हो रे, आणि हा दोष मी कधीच पुसू शकणार नाही. त्यानंतर बाबांनी कधीही माझ्यासमोर समाज काय म्हणेल हा शब्द उच्चारला नाही. पण तो पश्चात्ताप त्यांच्या आणि माझ्या दोघांच्याही मनात राहिला.